नमस्कार, कसे आहात सगळे? आमच्या शेतात कांदा लागवड चालू आहे, त्यासाठी दोन दिवस झालं खूप धावपळ चालू आहे. सकाळी सकाळी सगळ्यांची कांद्याचं रोप उपटण्याची घाई चालू आहे. कांद्याच्या रोपासाठी आम्ही अडीच महिन्यापूर्वीच शेतात कांद्याची बी सरी करून टाकलं होतं, त्याचं ही रोप तयार झालं आहे. रोप उपटून त्याला रबर लावून त्याच्या पेंड्या करून घेतल्या. खरं तर कांदा पाण्यामध्ये लावायचा असल्याने आधी खूप तयारी करून ठेवावी लागते. रोपाच्या पेंड्या या बुरशीनाशक आणि टॉनिक अशी औषधं टाकलेल्या पाण्यात बुडवून काढल्या, जेणेकरून सगळे रोप लागून निघतील. नंतर बुडवून घेतलेल्या पेंड्या शेतामध्ये सहा सात फूट अंतरावर पसरून ठेवल्या, कारण कांदा लावायला कामगारांची टोळी येणार होती. ते आले की लगेच लावायला चालू करतात आणि त्या सर्वांना ॲट अ टाईम सगळ्यांना नेऊन देणं सोपं नसतं, त्यामुळे आधी ठेवलं की बरं पडतं. आता आमच्याकडे ज्या टोळ्या आहेत त्या दहा हजार रुपये प्रति एकरी एवढे पैसे घेतात, पण एकदम शिस्तबद्ध योग्य अंतर, जसं की दहा सेंटीमीटर अंतर असणं गरजेचं असतं, असं एकदम प्रॉपर लावून देतात. तसंच तुमच्याकडे किती पैसे घेतात कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आमची पद्धत आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.